यांच्यावर धन्यवाद घड्या क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली दोन गाड्या पडतायेत आणि दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे लढत नाही निर्विवाद वर्चस्व लावून घ्या बापू क्रमांक सहा चा निकाल सहाचा निकाल आहे तास क्रमांक दोन मधून पहिली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ सुसगाव पैलवान राणाविलास देशमुख वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला आला पहिली गाडी मालकाचा चालकाचा चाल हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पाळाली डावीला पाहला पैलवान राणा विलास देशमुख उजवीला ला पाहला पैलवान विलास देशमुख वाई आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा गुरुउर्फ चांद पाहला आणि डावीला पाहला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमास सुसगाव अर्णव साळुंखे आणि स्वामीसाई सचिन शेठ घरत ओले यांचा या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर